31 डिसेंबरच्या रात्री शहरात एक मोठी दुर्घटना घडता घडता टळली. गांधी चौक परिसरातील एका घरगुती वस्तूंच्या दुकानाला भीषण आग लागली, ज्यामुळे परिसरात एकच धावपळ उडाली आहे. अग्निशमक दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. पाहूया या घटनेचा सविस्तर आढावा. 31 डिसेंबरची रात्र सुमारे 12:30 वाजताच्या सुमारास गांधी चौक परिसरातील महालक्ष्मी घर संसार सेल या दुकानाला अचानक भीषण आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच परिसरात मोठ्या प्रमाणात धावपळ उडाली आहे. नागरिकांनी तत्काळ अग्निशमन विभागाला माहिती दिली. माहिती मिळताच अग्निशमन विभागाचे तात्काळ 4 अग्निशमक गाड्या घटनास्थळी पाठवल्यात.
अच्छा, मग तुम्हाला म्हणाल का फुल फुल
वो पाइप लेके अंदर घुस गया ना, वो छोटा वाला इधर फेंकने मारा ना, मारा हुआ उसने.
जवळपास एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर अग्निशमन दलाने आग पूर्णपणे नियंत्रणात आणली. अग्निशमन विभागाच्या सतर्कतेमुळे शेजारील दुकाने आणि रहिवासी भागाला आग पसरण्यापासून वाचवण्यात यश आले आहे आणि मोठा अनर्थ टळला. या आगीत दुकानाचे संचालक रवी ढोके यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आग लागल्याच्या वेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाल्याचे दृश्य पाहायला मिळालेत. प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी काही लहान मुले फटाके फोडत असताना ही घटना घडल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र अग्निशमन विभागाच्या प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सिटी कोतवाली पोलीस स्टेशन करीत असून घटनास्थळी पोलीस निरीक्षक कोटनाके, पोलीस उपायुक्त श्याम घुगे तसेच मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी उपस्थित होते. आगीच्या घटनेमुळे गांधी चौक ते अंबागेट मार्ग जवळपास एक तासपर्यंत पूर्णपणे बंद करण्यात आला होता. नववर्षाच्या स्वागताच्या जल्लोषात थोडासा निष्काळजीपणा देखील किती मोठा धोका निर्माण करू शकतो याचे हे उदाहरण ठरलं आहे. सुदैवाने अग्निशमक दलाच्या तत्परतेमुळे या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.